Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
काँग्रेसच्या मेळाव्यात विश्वजित कदमांनी नेमका कोणाचा प्रचार केला? बाळासाहेबांचे तुफान भाषण नेमकं कुणाच्या बाजूनं?
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
Sangli Lok Sabha निवडणूक दोन हजार चोवीस साठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी व सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्या वतीने काँग्रेस कार्यकर्ता मेळावा नुकताच सांगली जिल्ह्यात संपन्न झाला. सांगली जिल्ह्यातील राजकारणाची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात आहे. विशाल पाटील यांनी बंडखोरी केल्यानं त्यांच्यावर काय कारवाई होणार याकडे सर्वांच्या नजरा होत्या. महाविकास आघाडीकडून पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र यावरून काँग्रेस चांगलीच नाराज आहे. या मेळाव्यात नेते काय बोलतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष होतं. मात्र विश्वजित कदम यांनी आपल्या वरिष्ठ नेत्यांसमोरच आपली खदखद व्यक्त केली आहे. काँग्रेसच्या विशाल पाटील यांना उमेदवारी मिळावी म्हणून त्यांनी आटोकाट प्रयत्न केले, परंतु त्यांच्या पदरी निराशा आली आहे. हे सांगताना ते भावूक झाले होते. त्यांनी आपल्या तुफानी भाषणात याचं पूर्ण कथन केलंय. यावेळी विश्वजित कदम यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जी मतं मिळाली ती काँग्रेसचीच असणार असे सांगत ठाकरे गटावर निशाणा साधला. परंतु सांगली जिल्ह्यातील जनतेला जे अपेक्षित होतं तेच या मेळाव्यात झालं का? विश्वजित कदम यांनी या मेळाव्यात नेमका कोणाचा प्रचार केला? महाविकास आघाडीच्या पैलवान चंद्रहार पाटील यांच्या पाठीशी ते ठाम उभे राहिले की विशाल पाटील यांना त्यांनी ताकद दिली, हे मात्र सुज्ञ जनता जाणून आहे.
ह्या या खेळामध्ये वय माझं एक्केचाळीस आहे, फार काही वयस्कर नाही, आम्ही सगळे तरुण आहोत. या फसा या खेळामध्ये तुमच्या आशीर्वादाने अंतिम विजय हा आमचा राहील, हा तुम्हाला निश्चितपणे सांगतो. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी या सांगली जिल्ह्यामध्ये आम्हाला रोखण्याचा प्रयत्न केला, कशासाठी, कुणाच्या वाटेला आम्ही गेलो? कदम साहेबांनी आमच्यावर संस्कार घातले, काँग्रेस पक्षाचे संस्कार आहेत की सरळ वाटेने राजकारण करायचं. अरे सरळ वाटेनेच करत होतो, पण साहेब काय झाले मी आज जाहीरपणे सांगतो, कारण तुम्ही साहेबांबरोबर काम केलं तिघांनी, थोरात साहेब तुम्ही, पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी, साहेबांचा स्वभाव माहिती आहे, तुम्ही खूप मनापासून कधी कधी सांगता विश्वजित कदम साहेब फार सरळ होते, बरोबर आहे, सरळ होतेच, म्हणून कदाचित मुख्यमंत्रीपद मिळालं नाही त्यांना, तर राहू दे, होते सरळ. आणि मी आमच्या लोकांना सांगतो, आमच्या लोकांना सांगली जिल्ह्याला आणि ज्यांनी ज्यांनी इथे कट कारस्थान केलं त्यांनाही सांगू इच्छितो, पतंगराव कदमांचे सगळे गुण माझ्यात आहे, पण विश्वजित कदमांचे स्वतःचे पण काही गुण आहेत आणि हे लक्षात ठेवा तुम्ही.
आणि म्हणून या जिल्ह्यातला काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडणार नाही. तुमचे सगळ्यांचे मला फोन येत होते, विश्वजित यातनं मार्ग काढ, विशाल पाटील या ठिकाणी आमचा तरुण सहकारी आता बंडखोर उमेदवारी करतोय. मी त्याच्याही पाठीशी त्या परिस्थितीत खंबीरपणे उभे राहिलो. तो एकोणीस तारखेला अठराला माझ्याकडे आला, सतराला माझ्याकडे आला, बावीसला एकवीसला रात्री आला. काँग्रेस पक्षाने शिवसेनाने आमच्या विनंतीला मान देऊन, माझ्या विनंतीला मान देऊन ही सगळी नेते मंडळी राहुलजींशी बोलले. मी स्वतः राहुलजींशी बोललो आणि राज्यसभेची खासदारकीची आम्ही तिन्ही पक्षांकडनं कबुली घेतली, दोन पक्षांकडनं, शिवसेना आणि या ठिकाणी काँग्रेस पक्ष. मी सांगितलं, अरे भावा नको या भानगडीत पडू, अपक्ष लढणं वेगळं असतं, या ठिकाणी लोकसभेला अपक्ष लढणं वेगळं असतं. काही लोक आज तुझ्याकडे प्रेमापोटी येत असतील, काही लोक ह्याच्यासाठी येत असतील, ह्याच्यात नको फसू. राज्यसभा काही वाईट नाही आहे, तसा खासदार फंड मिळेल, आहे तसा मान सन्मान मिळेल. तरुण वयात राज्यसभेत जाणं म्हणजे काही नाही, खासदार झालं हरकत नाही. पुन्हा पुढची लोकसभा कुठला कुणी आडवा येऊ दे, तुमच्या विश्वासाने त्या ठिकाणी तुला खासदार म्हणून निवडून देईल, हा शब्द मी दिलेला होता. ह्या नेत्यांचे आम्हाला आदेश होते. मी कुठलीही कसर सोडली नाही, कुणाला वाऱ्यावर सोडलं नाही, परंतु माझी ही जबाबदारी हाताच्या पंजापर्यंत होती. माझी जबाबदारी ही काँग्रेस पक्षाच्या जागेच्या उमेदवारीपर्यंत होती, काँग्रेस पक्षाचा खासदार निवडून आणण्यापर्यंत होती. आज मला सांगा साहेब, तुम्ही इथं तिन्ही नेते आलेले आहेत, जिल्ह्याचं वातावरण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने माहिती काढली, तुम्ही दिशा द्या, तुम्ही मार्गदर्शन द्या इंडियासाठी, राहुलजींसाठी, महाविकास आघाडीसाठी. मी विदर्भात गेलो, मराठवाड्यात गेलो, आज अत्यंत चांगलं वातावरण महाविकास आघाडीसाठी आहे. तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली पस्तीस जागा कदाचित महाविकास आघाडीच्या येणाऱ्या लोकसभेमध्ये निवडून येतील. मग पुढं काय? आज आमचा तोंडावरचा घास हा आमच्याकडनं हिसकून घेतलेला आहे. हे पुन्हा होऊन देऊ नका, मी तर होऊन देणारच नाही. कोण कार्यकर्ते आज जेव्हा आम्ही कार्यकर्त्यांमध्ये जातो, लोक अनेक प्रश्न विचारतात कार्यकर्ते आम्हाला, अहो शिवसेनेने जागा घेतली, पुढे विधानसभेला होणार का, मग पुन्हा असं होणार का? मग मधीच ते नेते आले, त्यांनी सांगितलं ह्यांचं विमान कुठं जाईल. आता बोलू, सांगली जिल्ह्याचं विमान हे छत्रपती शिवरायांच्या चरणी आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या, अहिल्याबाई होळकरांच्या चरणी आहे. ते तिथनंच टेक ऑफ होईल आणि तिथंच लँड होईल. कुणाचं विमान कुठं गेलं, कुणाला घेऊन गेलं त्याच्यावर मी भाष्य करायची गरज नाही.
आणि हे सगळं झालं म्हणजे माझ्यावर आरोप कुणीतरी करावे, कशासाठी? व्यक्तिगत जीवनात सुद्धा काय त्रास सोसलाय मी या ठिकाणी विरोधी पक्षाचा आमदार म्हणून, हे साहेब तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला तिघांना माहिती आहे काय काय सोसलंय मी. पण काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून खंबीरपणे मी काम करत राहिलो, कुठेही तडजोड केली नाही. हे सगळं करत असताना आम्ही राहतोय ना, शांतपणे राहतोय, काम करतोय, पण डिवचायचा कशाला? हे सगळं केलं. मी मगाशी सांगितलं, चंद्रहार पाटलांना सुद्धा कुस्तीगर म्हणून आदर आहे. मी त्याला जाहीरपणे सांगितलं की बाबा थांब, तुला एम एल सी करतो, हेही विनंती केली. ठीक आहे, तेही त्यातनं मार्ग सुटला नाही. काय बोलायचं काय आम्ही, म्हणजे जे काय करण्यासारखं आहे शेवटच्या क्षणापर्यंत मी ही काँग्रेसची जागा सांगलीला मिळावी, सांगलीची जागा काँग्रेसला मिळावी यासाठी प्रयत्न करत राहिलो. आणि म्हणून मला असं या ठिकाणी सांगायचं आहे की साहेब, आज तुम्ही तिन्ही नेते आहात, तिन्ही जण महाराष्ट्राच्या राजकारणातले अत्यंत ज्येष्ठ अनुभवी नेते आहात. तुम्ही माझ्यासाठी, सांगली जिल्ह्याच्या काँग्रेससाठी खूप लढाई केली, टोकाची भूमिका घेतली. नाना पटोले साहेबांची हमरी तुमरी झाली. बाळासाहेब थोरात साहेब यांनी एक दिवस बैठकीला बहिष्कार टाकला, ते बैठकीलाच गेले नाही, सगळ्यांनी केलं. पृथ्वीराज चव्हाण साहेब दिल्लीपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी मार्ग करत होते. पण आज ही जी काही आमच्या जिल्ह्याबाबतीत घडलंय हे पुन्हा घडता कामा नये. आणि म्हणून मित्रपक्षाला सांगा, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला, महाविकास आघाडीच्या जो कोण उमेदवार असेल त्याला सांगली जिल्ह्यात जी काही मतं मिळतील ही शंभर टक्के काँग्रेसची मतं असणार आहेत. मग पुन्हा त्यांनी आवाज काढायचा नाही या सांगली जिल्ह्यामध्ये की आम्हाला आता विधानसभा द्या आणि अमुक आम्हाला द्या, काही संबंध नाही. ही काँग्रेसची मतं असणार आहेत, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मतं असणार आहेत. म्हणून आपण सगळ्यांनी येणाऱ्या काळात कसं आम्हा काँग्रेस पक्षाच्या आमदारांचं, कार्यकर्त्यांचं, तळागाळातील आमच्या नगरसेवकांच्या, जिल्हा परिषद सदस्यांचं संरक्षण करायचं ही जबाबदारी तुम्ही घ्या. मी एवढंच या ठिकाणी सांगतो, आज चुकून भावनावश होऊन मी काय बोललो असेल तर या ठिकाणी तुम्हा तिघांची माफी मागतो. त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला बोलवलं नाही, पण जिल्ह्यातली वस्तुस्थिती काय, कार्यकर्त्यांची भावना काय हे तुम्हाला सम समजणं गरजेचं होतं. आणि म्हणून आता पुढे जे काय तुम्ही आदेश द्याल, कारण मला तीन दिवस भयानक दिल्लीच्या अनेक वरिष्ठ नेत्यांचे मला फोन आले, मी नाव घेऊ शकत नाही. या सगळ्या नेत्यांनी मला काय काय सांगितलं. अरे विदर्भात पाच जागा काँग्रेसच्या होत्या विश्वजीत, तिथं जर मित्रपक्षांचे कार्यकर्ते आपल्यासाठी बिनशर्त या ठिकाणी पडले तर आता आपण काय त्यांना सांगायचं, ह्याला मी उत्तर देऊ शकलो नाही. हा व्यापक विचार हा राज्याचे नेते म्हणून, दिल्लीचे नेते म्हणून तुम्हाला भारतात महाराष्ट्रातला करावा लागेल, पण जिल्ह्याचा विचार करण्याची प्रथम जबाबदारी ही माझी.
ही सगळी माणसं आमच्यावर आशेला धरून आहेत आणि म्हणून या ठिकाणी आज तुमची जिल्ह्यातला काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून दिलगिरी व्यक्त करतो मी आज जाहीरपणे की आज आपल्या हक्काची जागा मिळू शकलो नाही, पण हे ह्याचा वचपा विश्वजित कदम येणाऱ्या काळामध्ये या सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये ज्यांनी ज्यांनी हे करा-, राजकारण आमच्याशी केलं त्याच्यातनं आम्ही काढू. महाविकास आघाडीच्या धर्माचे आम्ही कार्यकर्ते आहोत, ह्याच्या बाबतीतला जो तुम्ही आदेश द्याल तो आम्ही निश्चितपणे पाळू. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.